नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील दुसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच काहींचे आधार संलग्न म्हणजे बँक सीडिंग नव्हते, म्हणजे पहिल्या टप्प्यातलं ज्याला पैसे सुटलं, ज्या महिलांना पैसे सुटलं, परंतु ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं त्यांना पैसे सुटले नाहीत, त्यांनी तात्काळ आधार सीडिंग करायला सांगितल्यावर आधार सीडिंग केलं, त्या महिलांनासुद्धा आता मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. पण काही तांत्रिक बाबींमुळे मेसेज येत नाहीत, त्यामुळे आपण गोंधळून जातो की यांना पैसे आले, मला पैसे आले नाही. मग बँकेत जाणे, तिथे सध्या प्रचंड गर्दी, त्यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागतो. पण मित्रांनो, आता तुम्ही घरबसल्या तुमचा बँक बॅलन्स चेक करू शकता. तुमच्या खात्यावर पैसे आले की नाही हे तुम्ही घरी बसल्यासुद्धा पाहू शकता. त्यासाठी काय करायचं ते आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कोणत्याही बँकेत तुमचे खाते उघडता तेव्हा तुमचा मोबाईल नंबर देता. त्यावेळी तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे, म्हणजे तुमच्या बँकेला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरून तुम्हाला त्या संबंधित बँकेचा एक नंबर असतो, त्या नंबरवरती रजिस्टर नंबरवरून एक मिस कॉल द्यायचा आहे. तो मिस कॉल दिल्यानंतर लगेच 2 सेकंदात तुम्हाला एक मेसेज येईल की तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स किती आहे. आता बँका आणि त्यांचा मिस कॉल नंबर तुम्हाला मी देत आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, याच्यामुळे तुमचा बँकेत जाण्याचा सुद्धा त्रास वाचणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढे तुम्हाला बँक आणि त्याचे नंबर दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.